शेतकरी मित्रांनो, सिल्लोड तालुक्यामध्ये आपण आहोत, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये डॉलर हरभऱ्याची लागवड होते आणि डॉलरच नाही तर इतर हरभरा सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये लागतो. आपल्या मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हरभऱ्याची लागवड होते. त्या हरभऱ्यावरती अधिक उत्पन्न घेण्यासाठी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा एक काजू या प्रोडक्टचा बरेच शेतकरी वापर करतात, पण सिल्लोड या भागामध्ये अजून याचा वापर जास्त शेतकऱ्यांनी केलेला नव्हता. त्यामुळे आपण काजू या प्रोडक्टचा सिल्लोड तालुक्यामध्ये पळशी या गावामध्ये डेमो दिला होता. जे आपल्यासोबत शेतकरी आहेत त्यांना आम्ही डेमो दिला होता, त्यांचा आपण अभिप्राय जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, काजू आपण फवारल्यानंतर काय काय बदल झालाय प्लॉटमध्ये?
काजू फवारल्यानंतर साहेब याला फुटव्यांची संख्या खूप वाढली आणि झाडाची क्वालिटीसुद्धा सुधारली आणि त्याच्यामध्ये हिरवेपणा आणि त्या फुटव्यांची संख्या वाढून फुटव्यांची वाढसुद्धा जोमानं व्हायला लागली.
हा,
हा आम्हाला बदल जाणवला.
अच्छा, एक 8 दिवसाआधी फवारणी झालेली, बरोबर आहे ना?
हो हो हो.
एकदा प्लॉट बघून घ्या. त्यांनी जसं सांगितलं की फुटव्यांची संख्या वाढली आहे, तर पूर्ण प्लॉटमध्येच बघा तुम्ही, फुटवा एकदम चांगला दिसतोय. डॉलरमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, सरासरी डॉलर हा सरळच वाढतो, त्याला फुटवा लवकर येत नाही. तुम्ही या प्लॉटमध्ये बघा, एक सरासरी किती दिवसाचा प्लॉट आहे सर हा?
हा आता 35 दिवसाचा प्लॉट आहे.
एक 35 दिवसाचा प्लॉट आहे फक्त. आता तो आपल्या जवळपास त्याची हाईट 0.75 फुटापर्यंत झालेली आहे आणि सरळ न वाढता त्यांनी फुटवा जास्त केलेला आहे, आपल्या समोर आहे. आणि परत त्याला क्वालिटी पण चांगली आहे, पानाची रुंदी चांगली आहे. आणि 8 दिवसाआधी फक्त तो सरळ वाढत होता, बरोबर आहे सर?
हो हो हो
सरळ वाढ न वाढता त्यांनी 8 दिवसामध्ये आता फुटव्यांमध्ये ग्रोथ घेतली. याचं कारण हे काजूची फवारणी त्याच्यावर झाली, बरोबर आहे ना सर?
हो हो
काजू त्यांनी 50 ml प्रतिपंपासाठी वापरलं होतं, 2 पंप फवारणी केली होती अर्धा एकरमध्ये, बरोबर?
हो हो.
म्हणजे 100 ml मध्ये त्यांनी अर्धा एकरला फवारणी करून सुद्धा एकदम अप्रतिम रिझल्ट घेतलेले. तर तुम्ही पण हरभरा लावला असेल, डॉलर लावला असेल, काहीही घेतला असेल तर काजू फवारणीमध्ये एकदा अवश्य वापरून बघा. प्रमाण आहे त्याचं 40 ते 50 मिली प्रतिपंप. एकदा फवारणी घेऊन बघा, रिझल्ट तुम्हाला तुमचं पीक 8 ते 10 दिवसामध्ये दाखवून देईल. सर तुम्हाला काय वाटतं, वापरायला पाहिजे की नाही?
प्रत्येक शेतकऱ्यांना एक फवारणी घ्यायलाच पाहिजे, अनुभव तरी घ्यायला पाहिजे, कारण आम्ही अनुभव घेतला आणि आम्ही त्याचे रिझल्ट पाहिले.
आता तुम्ही याच्या पहिले वापरलं होतं का? तुम्हाला माहीत पण नव्हतं, पण आता कसं वाटतंय?
नाही नाही नाही. आता एकदम आम्हाला त्याचे रिझल्ट एकदम अप्रतिम मिळाले आणि झाडाची वाढ जोमानं झाली आणि फुटव्यांची त्या भयंकर फुटवे तयार झाली.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांना तुमचं नाव सांगा सर, नाव आणि गाव सांगा.
माझं डॉक्टर सुभाष बडक, पळशी, तालुका सिल्लोड.
आणि तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9975993131. काजू एकरी फक्त एक 250 ml वापरू शकता, म्हणजे प्रमाण प्रति 40 ml प्रति 20 लिटर पंपासाठी किंवा 50 ml प्रति 20 लिटर पंपासाठी. एकदा काजूची फवारणी घेऊन बघा. आणि जर आपल्या शेतात मर होत असेल तर याच्यासोबत कुठलंही तुम्ही बुरशीनाशक, त्यामध्ये एक तुम्हाला मी सजेस्ट करेल मॅट्रिक्स तुम्ही वापरून बघा. मॅट्रिक्स काजू, आणि जर आळी असेल तर त्यासाठी तुम्ही सायरन, फॉर्मॅट किंवा फ्युजन या तिन्हीपैकी कुठल्याही एका उत्पादनाचा वापर करू शकता. अशी एकत्रित तिन्ही औषधांची फवारणी घ्या आणि निरोगी हरभरा उत्पन्न काढा. धन्यवाद.
सोडून तुलाज मातीला तू जाग. उधळू.